हा, रेडी का सगळे? हा, आता आपल्याला फळ्यावरती काय लिहिलंय रे मी? मुळाक्षरे. आता मुळाक्षरांची गेम खेळायची आपल्याला. आवडते ना गेम सगळ्यांना? हा, आता आपण एक एक अक्षरांना मी सांगणार, तुम्ही काय करायचं त्याला? गोल करायचं. रेडी का? हा, क्षितिजा, इमारतला गोल कर. बरोबर असलं तर क्लॅप करायचं खाली बसलेल्यांनी. शाबास. माधुरी, उ उ उखळीचा, याला गोल करायचं. शाबास, बरोबर आहे का रे? शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा माधुरीसाठी. छान, हळूच उतर. शाबास, छान. हां, चल नाही सानिका, अ अ अननसाचा गोल कर. बरोबर आहे का रे? बरोबर आहे का? हा, क्लॅप करत जा बरोबर असल्यानंतर. श्रेष, क क करवतीच्याला गोल कर. बरोबर आहे का? हा, क्लॅपिंग करा जोरात. छान. हा, चल अनन्या, ग ग गणपतीचा, याला गोल कर. बघ, ग ग गवताचा गणपतीचा कुठे इथे? शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा अनन्यासाठी. छान. आणि दुर्वा, ढ ढ ढगाचा.
इतकं सोपं आहे.
शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा. छान. खुशी, त त तलवारीचा बघ कुठे आहे बाई, त्याला गोल करायचं. त त तलवारीचा. शोधायचं. त त तलवारीचं सापडलं का? हा, क्षितिजा दाखव तिला त त तलवारीचं कुठे इथे. तिथंच उभा राहा खुशी. बघ, त त तलवारीचा कुठे येते?
शोधा त्यात, गेम आहे ही. सापडलं का नाही? हां, शाबास, व्हेरी गुड. कर गोल त्याला. शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा क्षितिजासाठी. छान. खुशी, सापडलं का तर? हां, आता ट ट टरबुजाचं कुठे खुशी दाखव बरं. हां, करा गोल. ट वर चढ, वर चढ. ट ट टरबुजाचा कुठे आहे? नाही नाही. हां, शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा. छान. हां, छान. स्वरा, या या गाईचं कुठे गोल कर त्याला. शाबास, व्हेरी गुड. स्वरासाठी का क्लॅप करा. हां, श्रेष, न न नळाचा कुठे आहे रे? शाबास, व्हेरी गुड. श्रेषसाठी आणखीन क्लॅप करा. छान. क्लॅपचा आवाज येत नाही. हा, माधुरी, र र रवीचा कुठे बघ. शाबास, व्हेरी गुड. माधुरीसाठी क्लॅप करा. छान, खूप छान. सानिका, व व वजनाचा कुठे आहे ग बाई? खाली उभा राहूनच बघ. खाली उभा राहा, खुर्चीच्या खालीच आहे. हां, बघ. शोधायचं, सगळं शोधायचं, इकडं तिकडं बघायचं कुठं आहे व व वजनाचा. एका जागेवरच बघायचं नाही, सगळीकडे बघायचं कुठं आहे व व वजनाचा. श्रेयस, दाखव रे तिला व व वजनाचा कुठे आहे ते. व व वजनाचा. ह ह हत्तीचा कुठे आहे सानिका? कर गोल. श्रेयस, स स सम्माईचा कुठे आहे? स स सम्माईचा शोधायचं, शोधा. कोण दाखवतं श्रेयसला?
मी.
हा, चल दुर्वा दाखव. शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा दुर्वासाठी. खडू दे ना.
शाबास. अनन्या, व व वजनाचा दाखव का बाई ते श्रेषला. श्रेष, तिथंच उभा राहा. तुला वजन सापडलं नाही ना बघ. व व वजनाचा. हां, सानू दाखवते, सानू दाखव.
मी दाखवते.
सानिका, खाली उतर. कुठे? हां, करा गोल. शाबास, व्हेरी गुड. सानिकासाठी क्लॅप करा. वेळ लागला पण बरोबर शोधून काढला त्यांनी व वजनाचा. माधुरी, शत शत क्षत्रियाचा कुठे आहे बाई? श्रेयस, बस खाली. शाबास, व्हेरी गुड. माधुरीसाठी क्लॅप करा. हा क्षितिजा, अ अ अंबारीचा कुठे आहे ग बाई? आहा कुठे आहे बघ. आहा, अच्या पुढे विसर्ग आहा. हा, अंबारीला कर, अंबारीला कर अगोदर. हा, आहाला. शाबास, व्हेरी गुड. अंबारी कुठे दाखव, अंबारी दाखव. अंबारीला कर गोल. अंबारीला गोल कर. शाबास, बरोबर आहे का रे? छान, व्हेरी गुड. क्लॅप करा अशी तिच्यासाठी. हा दुर्वा, अ अ ऐराणीचा, आयरन. शाबास, व्हेरी गुड. दुर्वासाठी क्लॅप करा. छान, व्हेरी गुड.